नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 29. सानवी आणि आरव दिवसभर ऑफिसच्या कामात बिझी होते. सानवी ऑफिस सुटल्यावर घरी निघून आली. आरवचं काम असल्याने तो ऑफिसमध्येच होता. आल्या आल्या फ्रेश होऊन सानवी खाली निघून आली. आत्या आजींना 8 वाजता जेवण लागत असल्याने लता लवकरच जेवणाच्या तयारीला लागल्या होत्या. आधी तर लग्नामुळे आणि आता या दोघींमुळे त्यांना त्यांच्या कामासाठी जाताच येत नव्हतं. आई, काय झालं, कसला विचार करताय? सानवी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. सानवी, तू कधी आलीस? त्या विचार झटकत म्हणाल्या. सॉरी, मला उशीर झाला. मी काम आवरण्याचा प्रयत्न करत होते, पण गेले काही दिवस सुट्टीवर असल्यामुळे पेंडिंग काम कंप्लीट करायचेत. सानवी म्हणाली. It's okay बेटा, मी समजू शकते. तू बस, मी तुझ्यासाठी चहा टाकते. नाही नको आई, मी बनवते. सानवी चहाचं आधान ठेवत म्हणाली. घरात आत्या आणि सुरभीचा आवाज येत नव्हता. आई, आत्या आणि सुरभी बाहेर गेल्यात का? सानवी म्हणाली. हो, बाबांचा चुलत भाऊ जवळच राहतो, त्यांना भेटायला गेल्यात. येतीलच इतक्यात. आई म्हणाल्या. हम्म. सानवी त्यांना मेथी निवडायला मदत करत म्हणाली. इतक्यात तिच्या डोक्यात सकाळचा विषय आला. आई, आत्या आजींना पैसे द्यायचेत तर आपण लोन उचलूया का? इतकं लोन मला एकटीला नाही मिळणार, पण आरव आणि मी मिळून ट्राय केलं तर नक्कीच मिळेल. सानवी म्हणाली. बाळा, नको इतका विचार करूस. हे आणि बाबा म्हणालेत की ते दोघे पाहून घेतील. तुला आपल्या घराबद्दल काळजी वाटली यातच सगळं काही आलं. खरं तर कागदोपत्री हे घर आपलं आहे, त्यामुळे काळजी नको करूस. लता तिला समजवत म्हणाल्या. पण रिलेशन खराब होतात ना आई? ती म्हणाली. होतात ना, पण काही पर्याय नसतो. रिलेशन खराब होणं आपल्या घरासाठी नवीन नाहीये. त्या जुन्या आठवणीत हरवत म्हणाल्या. त्यांचा उतरलेला चेहरा पाहून तिला वाईट वाटलं. सानवीने चहा गाळून घेतला आणि चहा पिऊ लागली. इतक्यात बाहेरून आत्या आजींचा आवाज आला. त्यांची मोठ्या आवाजात बडबड सुरू होती. काय मेला बडेजाव त्यांचा, जसं काय पैसा यांच्याकडेच आहे. मला 1.5 कोटी मिळाले की मी पण घेते मुंबईत चकचकीत फ्लॅट. मग दाखवते माझा रुबाब. त्या एकट्याच बडबडत होत्या. आजी, बरोबर बोललीस हां तू. या मुंबईच्या लोकांना यांच्या श्रीमंतीचा फार गर्व, पण यांची श्रीमंती आपल्या पैशांवर आहे हे नाही सांगणार. सुरभी आजीची री ओढत म्हणाली. लता, जरा चहा टाक. डोकं भणभणलं माझं. चहा पण विचारला नाही मेल्यांनी. आजी चिडचिड करत म्हणाल्या. काय आजी, एवढी चिडचिड कशासाठी? आरव आत येत म्हणाला. त्याला पाहून सुरभीच्या नजरेत चमक आली. इतक्यात सानवी तिच्यासाठी पाणी घेऊन आली. हॅलो वायफी. त्याने तिला प्रेमाने हाक मारली तसं तिचा चेहरा खुलला. हाय, आवरलं काम? ती म्हणाली. अल्मोस्ट. सानवी, या संडेला आपल्याला राजच्या गावी जायचंय. ॲक्च्युली सॅटर्डेलाच जायचंय. ऑफिसवरून आल्यावर रात्री निघू. तू, मी, राज, अंश आणि अनन्या. राजच्या लग्नाचं फायनल करायचंय. आपल्याला तयारी पण करावी लागेल. त्याच्या नेक्स्ट वीक राजची होणारी वाईफ येणारे इकडे. आई, त्यांना मी आपल्याकडेच बोलवलंय. शॉपिंग वगैरे आहे लग्नाची. तो लताला म्हणाला. बरं झालं बाबा राजचं लग्न ठरलं. आरव पण राहण्याचे काय रे त्याच्या? आई म्हणाल्या.
फ्लॅट पाहिलाय ना, लोन पण अप्रूव्ह झालंय. मी आणि अंशने त्याचा फ्लॅट रेडी करून द्यायचं ठरवलंय. तो म्हणाला. बाई बाई लता, तुझ्या लेकाकडे भरपूर पैसा दिसतोय. मग दे मला माझे 1.5 कोटी. आजी म्हणाल्या. महिन्याभरात देतो हां आजी. तसंही मला कुणाचं उधार ठेवायला आवडत नाही. शोना, माझ्यासाठी कडक कॉफी घेऊन ये. त्याने सानवीला सांगितलं आणि रूममध्ये जायला निघाला. जाता जाता त्याला काहीतरी आठवलं तसं तो थांबला. आई. आरव म्हणाला. हां आरव? जेवल्यावर मी आणि सानवी जरा बाहेर जाणार आहोत. आरवने लतांना सांगितलं. रात्रीचं कशाला बाहेर जायचं पण, शिस्त नाही आजच्या पोरांना. हो चालेल. लता म्हणाल्या. त्यांनी आजींच्या बोलण्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. सानवी, त्याच्यासाठी कॉफी घेऊन जा. लताने तिला सांगितलं तसं ती किचनमध्ये निघून गेली. पाचेक मिनिटात ती आरवसाठी कॉफी घेऊन आली. तो नुकताच फ्रेश होऊन बाहेर आला होता. सानवीने त्याच्यासमोर कॉफीचा मग धरला. गरम गरम वाफाळलेली कॉफी पोटात गेल्यावर त्याला बरं वाटलं. ती त्याच्यासमोर टेन्शनमध्ये उभी होती. ये चांद सा चेहरा इतना उखडा उखडा क्यू है? तो तिला जवळ घेत म्हणाला. आरव, फिल्मी डायलॉग नकोत हां. ती म्हणाली. रिलॅक्स हो ना तू. एवढंही काही झालं नाहीये. मी म्हणालो ना महिनाभरात पैसे परत करेल म्हणून, मग का इतकं टेन्शन? तो म्हणाला. कुठून आणणार पण इतके पैसे? ती म्हणाली. मेरे पास मॅजिक है मेरी जान. तो म्हणाला. आरव, उगाच फालतूपणा नकोय हां मला. मी इतकं सिरियस होऊन बोलतेय आणि तुम्ही मस्करी करताय. ती म्हणाली. मी पण सिरियसच आहे सानवी. आपलं लग्न झालंय. नवीन नवीन लग्न आहे. त्यामुळे हे दिवस एन्जॉय करायचे सोडून टेन्शनमध्ये राहू नकोस. बाकी सगळं होतच राहील. त्यामुळे रिलॅक्स हो. आज जेवण आवरलं की बाहेर जाऊ. तो म्हणाला. चालेल. ती हलकं हसत म्हणाली. आरवचा निरोप घेऊन ती खाली निघून आली. सानवीचे बाबा काम आवरून नुकतेच घरी यायला निघाले. डोक्यात तिचेच विचार सुरू होते. त्याला पाहिल्यापासून नि आरवने चौकशी केल्यापासून त्यांच्या डोक्यात तेच ते विचार फिरत होते. इतक्यात त्यांना कुणीतरी ओढलं नि त्यांच्या तोंडावर हात ठेवला. काय गोडबोले, ओळखलत का मला? ती व्यक्ती म्हणाली. तू? तू इकडे काय करतोयस? तुम्हाला माझी आठवण करून द्यायला आलोय. कसली आठवण? मी वागलोय ना तुझ्या बोलण्याप्रमाणे, मग आत्ता तरी आमचा पिच्छा सोड. का माझ्या सानवीच्या आयुष्याची वाताहात करायला निघालास? तिचे बाबा म्हणाले. तुमची मुलगी आवडते आपल्याला. खूप जास्त आवडते. गेल्या वेळेस त्याच्यामुळे सगळं बरबाद झालं होतं. आत्ता आधी त्याला धडा शिकवणार, मग तुमच्या मुलीला घेऊन जाणार. आयुष्यभर माझ्या पायाशी ठेवणार तिला. तो विकृत हसत म्हणाला. नको रे असं करूस. तेव्हा पण मी पोलिसांना तुझं नाव सांगितलं नाही. केलं ना तुझ्या मनासारखं, मग आता का असं वागतोस? ते काकुळतीला येत म्हणाले. असं कसं? अजून माझा बदला पुरा व्हायचाय. तो घेतल्याशिवाय मी शांत राहणार नाही. लवकरच तुमच्या मुलीच्या आयुष्याची कशी वाट लागते बघा. तुम्ही जर तोंड उघडलंत तर मी दिलेली धमकी पूर्ण करायला मागेपुढे पाहणार नाही, समजलं? तो त्यांना बजावत म्हणाला. त्याने त्यांना बाजूला ढकललं आणि तिथून निघून गेला.
सानवी, काय होणार माझ्या मुलीचं? त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. इकडे जेवण आवरून थोड्या वेळात दोघेही घराबाहेर पडले. सकाळी आणि संध्याकाळी घरी आल्यावर जेवणासाठी मदत, दिवसभर काम यातच त्यांचा वेळ जात असल्याने एकमेकांसाठी खास असा टाईम त्यांना मिळत नव्हता. आरव, कुणीकडे चाललोय आपण? ती म्हणाली. असंच थोडं फिरून येऊ. या संडेलाही आपल्याला बाहेर जायचंय. तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना? असेल तर सांग मला. माझी काही हरकत नाहीये. आत्या आजी असल्यामुळे तुला न विचारता मी तुझा होकार गृहीत धरला. तो म्हणाला. It's okay. माझा वेगळा काही प्लॅन नाहीये. ती हलकं हसत म्हणाली. सानवी, आपण हनीमूनला कधी जाऊया? त्याने विषय छेडला. हनीमून? ती बावरून इकडे तिकडे पाहायला लागली. आरव तिचे एक्सप्रेशन्स न्याहाळत होता. त्याने एका शांत ठिकाणी गाडी थांबवली. तो तिच्याकडे वळला. हां, जायचंय नाहीये तुला? तो म्हणाला. असं कुठे म्हणाले? ती पुटपुटत म्हणाली. मग कसं आहे? आपलं नातं पुढे न्यावं वाटत नाहीये तुला? तो म्हणाला. मला थोडा वेळ हवाय. ती बोलली. नो प्रॉब्लेम. तू सांगशील तेव्हा आपण हनीमूनला जाऊ. तो म्हणाला आणि त्याने गाडी स्टार्ट केली आणि ते जायला निघाले. यापुढे हा विषय छेडायचा नाही असं आरवने ठरवलं. ती मात्र विचारात हरवली. आपण पुढे जायला नाही का म्हणतोय तिचं तिला समजत नव्हतं. असं नव्हतं की तिचा आरववर विश्वास नव्हता, पण भीती होती मनात. Don't think too much Saanvi. एवढी विचार करण्यासारखी गोष्ट नाहीये ही. मी तुझ्यावर रागावलो नाहीये. तो तिचे गाल ओढत म्हणाला. पण मला आवडता तुम्ही, फक्त भीती वाटते. ती मनातलं बोलून दाखवत म्हणाली. कसली भीती? पियाची भीती वाटत असेल तर हसण्यासारखी गोष्ट आहे ही. पिया काय करणार आहे? तिने कितीही फडफड केली तरी मी आहे सांभाळायला सगळं. Don't worry. तो तिला अस्वस्थ करत म्हणाला. तुम्ही स्वतःला आमदार खासदार समजता का हो? ती चिडून म्हणाली. त्यांच्यापेक्षा कमी नाहीये मी. तुम अभी जानती नहीं. तो डोळा मारत म्हणाला तसं ती हसू लागली. काही असतं तुमचं. आरव, या मोठ्या लोकांना कसली भीती नसेल का हो? I mean मोठे मोठे प्रॉब्लेम्स पैसा आणि पॉवरने सोडवत असतील ते. ती म्हणाली. खरं आहे, म्हणून तर माणसाने पॉवरफुल बनायचं. तुझी नाही इच्छा होत अशी? तो म्हणाला. होते ना. मी जर श्रीमंत असते ना तर माझे सगळे शौक पुरे केले असते. ती म्हणाली. म्हणजे कुठले कुठले? तो बोलला. मला वेगवेगळ्या ब्रँडचे कपडे घालायला खूप आवडतात. बॅग्स वगैरेची खूप आवड आहे. लक्झुरियस कारमधून फिरायला आवडतं. ती म्हणाली. कुठली लक्झुरियस कार? तो म्हणाला. BMW. ती बोलली. Nice choice. पण काय उपयोग ना, मी थोडीच अफोर्ड करू शकते. ती नाराज होत म्हणाली. मग एखाद्या रिच मुलासोबत लग्न का नाही केलंस? तो बोलला. आरव, फक्त पैशासाठी करायचं असतं का लग्न? समोरची व्यक्ती आवडायला तर हवी ना? आणि रिच मुलांचे शौक पण तसेच असतात. ती नाक मुरडत म्हणाली. तसेच म्हणजे कसे? तो बोलला. माहितीये ना तुम्हाला, ड्रिंक, स्मोक, मुली फिरवणे, बरंच काही करतात ते. हे असलं रोजचं टेन्शन घेण्यापेक्षा माझं आत्ताचं आयुष्य मला जास्त आवडतं. ती म्हणाली. सगळ्यांना असे शौक असतात असं नाही ना? तो म्हणाला.
असंच असतं, ती नाक मुरडत म्हणाली. पण तुम्ही का त्यांना फेवर करताय? ती म्हणाली. मी कुठे फेवर करतोय? मी फक्त विचारतोय. मला नाही वाटत सगळे तसे असतात. तू जे सांगतेस ते शौक मिडल क्लास मुलांना देखील असतात, तो म्हणाला. त्याने गाडी पार्क केली आणि तिला उतरायचा इशारा केला. आरव, आईस्क्रीम खायला इतकं लांब? तिने डोळे मोठे करत विचारलं. हां मग? जवळ गेलो असतो तर आपल्याला बोलता थोडी आलं असतं. तू बस इथे, मी आईस्क्रीम घेऊन आलो, तो म्हणाला आणि त्याने तिला बसायला सांगितलं आणि तो आत निघून आला. सानवी आरवची वाट पाहत थांबून होती. तिचं लक्ष समोर बसलेल्या कपलकडे गेलं. त्यांचं देखील नवीन लग्न झाल्यासारखं वाटत होतं. त्याने तिचा हात हातात धरून ठेवला होता. ती आईस्क्रीम खाता खाता तिच्याशी काहीतरी बोलत होता नि ती त्यावर लाजत होती. सानवी एकटक त्यांना न्याहाळत होती. आरव पण असाच होता. खूप रोमँटिक. ती त्याच्यासाठी किती स्पेशल आहे हे तिला तो नेहमी जाणवून द्यायचा. पण तीच कमी पडत होती. स्वतःचं वागणं आठवून तिचं मन खट्ट झालं. तिचा चेहरा खाडकन उतरला. सानवी, आईस्क्रीम, तो तिच्यासमोर आईस्क्रीम कप धरत म्हणाला. तिने त्याच्या हातून कप घेतला तसं तो तिच्यासमोर बसला. इथलं आईस्क्रीम खूप फेमस आहे. तुला नक्की आवडेल, तो हलकं हसत म्हणाला. हम्म, ती आईस्क्रीम खात म्हणाली. खाता खाता तिची नजर त्याच्याकडे वळत होती. तो तिला काहीतरी सांगत होता पण ते तिच्या कानापर्यंत पोहोचत नव्हतं. सानवी, are you okay? तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. हो, ठीक आहे मी. आईस्क्रीम खूप छान आहे, ती म्हणाली. हां, त्याने हुंकार भरला. ती कसला विचार करतेय त्याला कळत नव्हतं. काहीतरी नक्कीच घडलं होतं. त्याची नजर आजूबाजूला फिरली. संशयास्पद असं काही आढळलं नाही. दोघांनी आईस्क्रीम खाऊन झाली तसं ते बाहेर पडले. गाडीत बसून दोघेही घरी निघून आले. सानवी फ्रेश होऊन गॅलरीत निघून आली. ती अजूनही त्या कपलचा विचार करत होती. ती झोपायला म्हणून आत जायला वळणार इतक्यात त्याने तिचा हात धरून तिला जवळ घेतलं. आरव, ती म्हणाली. काय झालंय सोना? तू अपसेट का झालीयस? आवडलं नाही का तुला? तो म्हणाला. खूप आवडले मला आरव. मी तर माझ्यावरच नाराज आहे, ती म्हणाली. का? मी अशी आहे का आरव? तुम्ही माझ्यावर इतकं भरभरून प्रेम करता, सगळं माझ्या मनाप्रमाणे करता तरी मी आपल्या नात्यात पुढे जायला घाबरते. मला तुम्ही कायम माझ्याजवळ हवे असता पण मी तुम्हाला कायम डिसअपॉइंट करते, ती म्हणाली. पण मी असं कुठे म्हणालोय? तो बोलला. पण मला वाटतं ना, सतत मी कमी पडते असं वाटत राहतं. जे की खरं आहे. तुम्हाला माहितीये, लग्नाआधी कुठल्या कपलला पाहिलं की मला वाटायचं माझ्यावर पण कुणी असं प्रेम करेल का? मला फिरवायला नेईल का? आणि आत्ता तुम्ही माझ्यासाठी सगळं काही करता तरी मी कमी पडते, ती म्हणाली. अजिबात कमी पडत नाहीयेस तू. उलट तुझ्यासोबत छोटे छोटे क्षण जगायला मला जास्त आवडतं. त्याने तिला बाहूत उचलून आत आणलं आणि मिठीत घेतलं. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. सानवीचे उलटसुलट चाललेले विचार थांबवण्यासाठी तिला ट्रीटमेंटची गरज आहे हे स्पष्ट जाणवत होतं. ती अजूनही त्याच झोनमध्ये होती. नक्की ना? तुम्ही रागावले तर नाही ना माझ्यावर?
ती मायूस चेहरा करत म्हणाली. नाह. आणि राग जरी आला तर तो कसा शांत करायचा मला व्यवस्थित माहीतेय. तो तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला. त्याला माहीत होतं ती कितीही नाही म्हणाली तरी त्याचा सहवास तिला कायमच हवा असायचा. तो जेव्हा जेव्हा तिला जवळ घ्यायचा तेव्हा तिच्या चेहऱ्यावर अधीरता दिसायची. आत्ताही तसंच झालं. त्याने तिच्या ओठांवरून अंगठा फिरवला तसं तिच्या चेहऱ्यावर लाली पसरली. तिने लाजून मान खाली झुकवली. त्याने तिला अंगावर ओढून घेतलं आणि बेडवर आडवा झाला. तिला जवळ करायचं असेल तर असंच करावं लागणार माहीत होतं. तिला हे सर्व हवं होतं पण स्वतःहून पुढाकार घ्यायला जमत नव्हतं. त्याने अलगद तिचे केस मोकळे केले आणि तिला अजून जवळ ओढलं. तिच्या नाजूक ओठांवर त्याची नजर स्थिरावली. त्याने अधीर होत तिच्या ओठांचा ताबा घेतला. ती त्याच्या स्पर्शात विरघळत होती. तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. त्याचे हात तिच्या नाजूक देहावरून फिरत होते. त्याच्या स्पर्शात हरवत तिला कधी झोप लागली तिला समजलंच नाही. तो मात्र जागा होता. सानवीचे मूड ज्याप्रकारे चेंज होत होते त्या दोघांसाठी चांगलं नव्हतं. त्यामागचं बेसिक कारण कळलं असलं तरी तिच्या मनातील भीती पूर्णपणे जाणं तितकंच गरजेचं होतं. तो विचारात हरवला असताना त्याचा मोबाईल वाजला. त्याने तिला अलगद दूर केलं आणि गॅलरीत निघून आला. बोला सेन. तो म्हणाला. सर, मी तुम्हाला काही फोटो पाठवले. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपला माणूस त्यांच्या पाळतीवर होता. घरी जाताना ते अचानक गायब झाले. आपला माणूस त्यांच्या मागे पळत गेला तेव्हा ते घाबरून घराकडे जाताना दिसले. त्यांची नजर मागे वळत होती. आपल्या माणसाने त्यांच्या नजरेचा मागोवा घेतला तर एक मास्कधारी माणूस त्याला दिसला. तो त्याच्या मागे गेला पण कदाचित त्याला चाहूल लागली असावी तोही गायब झाला. सेन म्हणाला. तो लवकरात लवकर आपल्या हातात यायला हवे सेन. मी अजून रिस्क घेऊ शकत नाही. थोडे दिवस बघणार नाहीतर सानवीच्या बाबांनाच उचलणार. मग काय व्हायचं ते होऊ दे. गेले 3-4 वर्ष सरळ जगत होतो पण यांना पाहवलं नाही. आत्ता माझाही नाईलाज आहे. आरव मान हलवत म्हणाला. काही करून त्याला त्या माणसाला शोधून काढायचंच होतं. त्याशिवाय या प्रकरणावर पडदा पडणार नव्हता. सूर्याची सोनेरी किरणं तिच्या नितळ कांतीवर पडून परिवर्तित होत होती. त्याने नुकतेच डोळे उघडले. त्याची नजर गॅलरीत उभ्या असणाऱ्या तिच्यावर पडली. ती नुकतीच अंघोळ करून आल्याने एकदम फ्रेश वाटत होती. केस धुतल्यामुळे ओल्या केसांवरून निथळणारं पाणी तिच्या सुंदर कांतीवर चमकत होतं. त्याची नजर त्या टवटवीत चेहऱ्यावर स्थिरावली. तिने फोन कानाशी लावलेला आणि बोलत होती. तिच्या ओठांची मोहक हालचाल त्याच्या काळजाचा ठोका चुकवत होती. तो कितीतरी वेळ तिला एकटक न्याहाळत होता. तिने कॉल कट केला आणि आत वळली. त्याला आपल्याकडे एकटक पाहताना पाहून तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली. उठा ना, उशीर झालाय. आज जिम करायला देखील उठला नाहीत. ती त्याला उठवू लागली. काय करणार, बायकोच्या मिठीत इतकी शांत झोप लागते की उठायची इच्छा होत नाही. तो तिला स्वतःवर ओढत म्हणाला.
आरव, सोडा ना मला, खाली जायचंय. ती स्वतःला सावरत उठत म्हणाली. तिचे ओले केस त्याच्या चेहऱ्यावर विखुरले होते. ती नुकतीच अंघोळ करून आल्याने तिच्या शरीराचा सुगंध त्याला बेचैन करत होता. त्याने तिचे केस अलगद कानामागे सारले नि तिच्याकडे एकटक पाहू लागला. असं नका ना पाहू. तिने लाजून त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. सकाळ सकाळ असं अप्रतिम सौंदर्य समोर असेल तर कुणी का पाहणार नाही? मी तुला इतक्यात तरी दूर करणार नाहीये. तो तिला जवळ ओढत म्हणाला. त्याची बोटं तिच्या गालावरून फिरू लागली. पहिले अंघोळ करा मग बाकी सगळं. सकाळपासून आत्या-आजींची बडबड सुरू आहे. आपण लवकरच लोनचं पाहूया ना. कशाला भरल्या घरात त्यांची बडबड ऐकायची. सानवी म्हणाली. करूया राणी, एवढी गडबड का आहे? जरा तिला त्रास सहन करू दे. हे घर फुकट नाही घेतलंय आपण. आजोबांनी किंमत मोजलीय. तो म्हणाला. त्या कुठे त्रास सहन करतायत, आईंना जास्त त्रास होतोय. ती म्हणाली. करूया काहीतरी. बरं मला सांग, आईचा फोन होता का? तब्येत ठीक आहे का त्यांची? तो अंदाज घेत म्हणाला. हो ती ठीक आहे. बाबांचा कॉल होता. सारखं आपलं काळजी घे, काळजी घे सुरू होतं. मी तर ठीक आहे, मग कशाला काळजी? ती म्हणाली. वडील आहेत ते, काळजी वाटणारच. तो तिला मिठीत घेत म्हणाला. असं नाहीये, I mean ही काळजी नको नको वाटते मला. कुठेच पाठवत नाहीत ते. मगाशी मी त्यांना सांगितलं आपण काल बाहेर गेलेलो. ते तर म्हणतात रात्री कशाला जायचं? इतकी वर्ष तर मी कुठे गेले नाही ना. दिवसा नाही एकटीला पाठवायचे, रात्रीचं काय घेऊन बसलात? मला उगाचच दडपण येतं मग. ती मनातलं बोलत सुटली. तू नको इतका विचार करू. मस्त बिनधास्त फिरत जायचं. बाकी पाहायला मी आहे. तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. तुम्ही असं बोलता ना तेव्हा फार वेगळे भासता. ती म्हणाली. म्हणजे कसं? तो बोलला. ते स्टोरीमधले हिरो कसे बोलतात तसे. ते किती पॉवरफुल असतात तसं वाटतं. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ॲटिट्यूड असतो. ती म्हणाली. हां मग मी आहे हिरोच. पण तुझा. हो ना? तो तिचं नाक ओढत म्हणाला. तुम्ही ना काहीही बोलता. तिने लाजत मान खाली घातली. सानवी, तुला नाही वाटत असं? तो तिच्यावर नजर रोखून पाहू लागला. आरव? ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. लता, अगं कुठे राहिली तुझी सून? पाहावं तेव्हा नवऱ्याला चिकटून असते. लाजबीज काही नाहीच ती. आरव, पाठव तुझ्या बायकोला. आज काय उपाशी राहायचं का आम्ही? आजींची बडबड सुरू होती. आरव, जाऊ द्या ना प्लीज. आजी माहितेत ना कसं वागतात. ती दूर व्हायला जाणार इतक्यात त्याने तिला मिठीत जखडलं. आजीच्या बोलण्याकडे मी का लक्ष देऊ? आई काही म्हणालीय का? तो हट्टाने म्हणाला. प्लीज ना, तुमचं पण तर आवरायचंय. माझ्यामुळे आईंना कुणी बोललेलं तर नाही चालणार. ती म्हणाली. पण मग मी रागवेन त्याचं काय? तो म्हणाला. असं नका ना करू प्लीज. ती म्हणाली. ठीक आहे जा तू. तो तिला दूर करत म्हणाला आणि आवरायला निघून गेला. हे देवा, आरव पण ना मुद्दामहून त्रास देतात. आता परत यांचा राग काढा. कसं जमणार आहे मला? सगळेजण मुद्दाम करतात. ती बडबडत खाली निघून आली. ती खाली आली तर आत्या-आजींची बडबड सुरू होती. सानवीला खूप वाईट वाटलं. आई सॉरी, मी आज हाफ डे टाकून येते. तुम्ही संध्याकाळी आराम करा.
सानवी, नको इतकं वाईट वाटून घेऊस. मी समजू शकते. उलट मला छान वाटतं. लग्न झाल्यावर जेवढा वेळ तुम्ही एकत्र घालवाल तेवढं तुमचं बॉन्डिंग छान होईल. त्यामुळे हा टाईम दोघांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. आई म्हणाल्या. पण तुम्हाला माझ्यामुळे ऐकावं लागतं ना? ती म्हणाली. ते एवढं मनावर नाही घ्यायचं. लता म्हणाल्या. दोघींनी मिळून नाश्त्याची तयारी घेतली. आवरून झाल्यावर आरव खाली निघून आला. आजोबा आणि बाबा आजींना द्यायचे पैशाबद्दल बोलत होते. असे अचानक एवढे पैसे देणं का शक्य होतं? हे घर गहाण ठेवण्याबद्दल त्यांच्यात बोलणं सुरू होतं. बाबा, आजोबा, थोडे दिवस थांबता का? मी पैशांचं पाहतो. आरव म्हणाला. अरे पण तू पाहतोयस ना ताई कसं वागते ते? सगळा हिशोब तर झालाय. असं असताना कशाला कुस्पट काढायचं? चांगल्या चाललेल्या आयुष्याची वाट लावायची. आजोबा म्हणाले. फक्त थोडे दिवस सहन करा, मग बघतो मी. चला तुम्ही दोघांनी खाऊन घ्या. तुम्हाला गोळ्या घ्यायच्या असतात. आरव त्यांना नाश्त्यासाठी घेऊन आला. सानवी नाश्ता करत असताना परत तिच्या बाबांचा कॉल आला. तिने थोडं बोलून कॉल कट केला. बोलताना ती थोडी नर्व्हस वाटली. आरवची तिच्यावर नजर होती. सगळं आवरून ती तिच्या रूममध्ये निघून आली. ती आली तेव्हा आरव आवरत होता. अहो. सानवी म्हणाली. हं. तो बोलला. थोडं बोलायचं होतं. ती म्हणाली. बोल. मगाशी बाबांचा कॉल आला होता. ते म्हणतायत आज ते मला ऑफिसला सोडायला आणि आणायला येतायत. सानवी हळू आवाजात म्हणाली. का? मी आहे ना तुझ्यासोबत. तो म्हणाला. मीही तेच म्हणाले पण. ती बोलली. हा काय वेडेपणा आहे सानवी? त्यांना तुला भेटायचं असेल तर घरी यावं. हवे तर तू घरी जा. पण हे सोडायला आणि आणायला जाणं योग्य वाटतं तुला? लहान आहेस का तू? मेन म्हणजे मी आहे ना, मग मी असताना ते कशाला? ते तुझी एवढी काळजी का करत असतात? आधीचं ठीक आहे, पण मी असताना त्यांनी येणं म्हणजे थोडं अविश्वास दाखवण्यासारखं आहे. तो दुखावल्या स्वरात म्हणाला. त्याला खरं कारण माहीत होतं, पण तो तिला एकटीला तर पाठवत नव्हता ना? त्यांना नाही कसं म्हणणार? ती म्हणाली. अगं पण मी आहे ना. सानवी, आपल्याला एकमेकांसोबत खूप कमी वेळ मिळतो. तो वेळही सगळेजण काढून घेत असतील तर मग कसं सहन करू मी? तू त्यांना नाही सांग. तो हट्टाने म्हणाला. त्यांना वाईट वाटेल ओ. त्यांना काळजी आहे म्हणून तर ते असं म्हणाले ना. ती समजवत म्हणाली. अगं पण मी सोबत असतो ना, मग कशाला हवे काळजी? नवरा आहे मी तुझा. तुला काही होऊन देईल का? तो म्हणाला. आत्ता मी माझ्या वडिलांसोबत पण जायचं नाही का आरव? ती वैतागून म्हणाली. असं म्हणतोय का मी? असो, तुम्हाला काही पटणार नाही. जे हवे ते वागा. त्याने स्वतःचं आवरून घेतलं आणि तो घराबाहेर पडला. थोडं पुढे आल्यावर त्याने सेनना कॉल केला. सेन, आज सानवीचे वडील तिला ऑफिसला सोडायला येणार आहेत. तिला तिथे सोडून ये. बाहेर पडले की त्यांना उचलायचं. जाम झाली नाटकं. जराही ऐकत नाहीत म्हणजे काय? काय तो फैसला होऊन जाऊ दे. आरव चिडत म्हणाला. त्याने कॉल कट केला आणि गाडी ऑफिसकडे वळवली. सानवी मात्र नाराज होऊन आवरत होती. तिला बाबांचं वागणं पटत नव्हतं, पण ती त्यांना दुखवू शकत नव्हती. तर एकीकडे आरव नाराज होता. तिने कसंबसं आवरलं आणि घराबाहेर पडली. पुढच्या स्टॉपला बाबा तिची वाट पाहत थांबून होते. तिला पाहून त्यांच्या जीवात जीव आला. त्यांनी गाडीचा दरवाजा उघडला आणि आत बसले. कशी आहेस बाळा? बाबा म्हणाले. मी ठीक आहे बाबा. तुम्ही घरी यायचंत ना? आरवना पण भेटला असतात. ती म्हणाली.
मला तर तू म्हणाली की आरव सोबत असतात म्हणून. ते बोलले. असतात ते बाबा, पण आज त्यांना पुढे जायला सांगितलं. तुम्ही होतात ना सोबत? ती म्हणाली. हम्म. आरव नीट वागतात ना तुझ्याशी? त्यांना जरा सांग रात्रीचं बाहेर जाणं टाळत जाऊ. कशाला उगाच रिस्क घ्यायची. बाबा म्हणाले. बाबा अहो रिस्क कसली? तसं तर या शुक्रवारी आम्ही त्यांच्या मित्राच्या गावी जाणार आहोत. रात्री निघणार. तुम्हाला सांगतेय कारण नंतर काळजी कराल. ती म्हणाली. तू कशाला जाणार आहेस पण? तू रात्रीचा प्रवास करू नकोस. काही झालं म्हणजे? ते म्हणाले. बाबा अहो काय बोलताय तुम्ही? मी त्यांना नाही कसं म्हणू? बाबा ते माझ्यासारखे नाहीयेत. बिनधास्त जगणारे आहेत ते. त्यांना कुणी आडकाठी केलेलं आवडत नाही. मी जर यायला नाही म्हटलं तर ते ऐकणार नाहीत. वाईट वाटेल त्यांना. मी त्यांना कारण काय देऊ? ती म्हणाली. तुला बरं नाही असं सांग. बाबा म्हणाले. मला बरं नाही म्हटल्यावर ते स्वतः तरी जातील का? ती बोलली. मग नको जाऊ दे, पण तू नाही जायचं. बाबा निक्षून म्हणाले. बाबा काय चाललंय तुमचं? काही असेल तर मला तसं स्पष्ट सांगा. आधी ठीक होतं बाबा, तुम्ही सांगाल तसं वागता यायचं. आत्ता तसं नाही होत. मला आरवचा पण विचार करावा लागतो. ती म्हणाली. म्हणजे आता बाबांच्या शब्दाला काही किंमत नाही का सानवी? ते थोडा आवाज चढवत म्हणाले. असं नाहीये बाबा, पण मला तुमच्याइतकंच त्यांचंही मन जपावं लागतं. ते माझी खूप काळजी घेतात. त्यांना दुखावून कसं चालेल? सानवी समजवत म्हणाली. पण बाबा ऐकायला तयार नव्हते. शेवटी तिने समजावणंच सोडून दिलं. सानवीचं ऑफिस आलं तसं बाबा खाली उतरले. सानवी आत निघून गेली. तर हा भाग इथे संपलेला आहे. आरव करेल का सानवीच्या बाबांना किडनॅप आणि नंतर काय होईल कळेल लवकरच पुढील भागात. तर भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.